स्वाभिमानाने जगण्यासाठी लढा दिला तुझ्या हक्कासाठी. चंदना परी शिजवून काया, पहिले वंदन तुला भीमराया, पहिले वंदन तुला भीमराया.
स्वाभिमानाने जगण्यासाठी, स्वाभिमानाने जगण्यासाठी लढा दिला तू हक्कासाठी. चंदनाबाई जिजाऊन काया, वंदन तुला
गणराजा, तुला मी सुमरण करतो, तू माझ्या पाठीशी राहशील अशी मी अपेक्षा करतो, कारण तू माझा कोणीतरी आहे, मी तुझा कोणीतरी आहे. म्हणून गणेश, आज तुला माझ्या पाठीशी राहावं लागल आणि तुला मी सुमरण करतो. म्हणून काय म्हणतो गणराजा, लाज भक्ताची राखण्यासाठी जर का राहीला उभा येऊन पाठी, शांती होईल माझ्या मनाची. ओ गौरीच्या गणा, पहिली पूजा मी करतो गणाची, पहिली पूजा मी करतो गणाची.
भक्ताची राखण्यासाठी भीमराया, पहिले वंदन तुला भीमराया.
हो लाज भक्ताची राखण्यासाठी जर का राहीला उभा येऊन पाठी, शांती होईल आमच्या मनाची. पहिली पूजा मी करतो गणाची, पहिली पूजा मी करतो गणाची.
ओ पहिले पूजा मी करतो गणाचे, पहिले पूजा मी करतो गणाची.
गणराजा लाज भक्ताची राखण्यासाठी जर का राहिला तू उभा येऊन पाठी शांती होईन रे बापा माझ्या मनाची.
आहा,
कारण पहिली पूजा करतो मी गणा तुझी, तू माझा मी तुझा, तू माझा देव मी तुझा पुजारी, तू माझा भक्त भगवान तर मी तुझा भक्त, तू माया कैवारी तर मी तुझा दास, कारण तुझ्या माया नातं कुठंतरी आहे म्हणून मी हरदम तुझी सेवा करतो. म्हणून काय म्हणतो गणराजा?
क्या बात है.
हे शिवगौरीचा तू हाय पुतरा,
शिवगौरीचा तू आहे पुतारा,
ओ शिवगौरीचा तू हाय पुतरा,
शिवगौरीचा तो आहे पुतारा,
तुझ्याच हाती सर्वाचे सुतर,
तुझ्याच हाते सर्वाचे सुतारा,
ओ तुझ्याच हाती सर्वाचे सुतर,
ओ तुझ्याच हाते सर्वाचे सुतारा.
पहिला मान तुझाच आहे, तीनही ताळा मध्ये पवित्र.
पहिलाच मान तुझाच आहे, तीन काळामध्ये पवित्र.
ए पहिला मान तुझाच आहे, तीनही ताळा मध्ये पवित्र.
पहिलाच मान तुझाच आहे, तीनही काळामध्ये पवित्र.
हो गणराजा, शिव गौरीचा तू आहे पुत्र, तुझ्याच हाती सर्वाचे सूत्र, पहिला मान तुझाच आहे, तीनही ताळामध्ये पवित्र. कारण भजनात तू गणराजा, भजनात तू, कीर्तनात तू, गोंधळात तू, आमच्या तमाशा दंडारीत तू, शेवटी घरी सत्यनारायणात तू. कोणी गणपती मांडते तर पूर्वी गण मांडत होते, म्हणून काय म्हणतो?
काय म्हणतो?
हे शिव गौरीचा तू आहे पुतरा,
शिवगौरीचा तो आहे पुतारा,
तुझ्याच हाती सर्वाचे सुंदर,
तुझ्याच हाते सर्वाचे सुतारा.
पहिला मान तुझाच आहे, तीनही ताळा मध्ये पवित्र.
पहिलंच मान तुलाच आहे, तीन काळामध्ये पवित्र.
आता राहिली ना आशा कोणाची, पहिली पूजा मी करतो गणाची, पहिली पूजा मी करतो गणाची.
पहिले पूजा मी करतो गणाचे, पहिले पूजा मी करतो गणाचे.
हो लाज भक्ताची राखण्यासाठी जर का राहील उभा येऊन पाठी, शांती होईल आमच्या मनाची. पहिली पूजा मी करतो गणाची, पहिली पूजा मी करतो गणाची.
भक्ताची राखण्यासाठी रूपाने येऊन माझ्या पाठी.
ओ गणराजा, पहिली पूजा मी करतो गणाची, कारण तू माझा देव आहे, मी तुझा भक्त.
हा होय ना
भक्तासाठी भक्तीला धावत यावं लागते.
याला
त्याच वेळी भक्तासाठी भक्तीला धावत यावं लागते. चांदी सोन्यानं भरली नाव, भक्ती करे भक्ताचा धाव.
हा
अरे दीनदयाळा दर्शन दे गणराया, निर्गुण निराकार तुये नाव. कारण आता वैशाली ताईनं म्हटलं कुठंच नव्हतं काही, चंद्र सूर्य पायी असं काही म्हटलं. मी हे म्हणतो का ज्यावेळी सृष्टी नव्हती, जलचल पाणी होतं, तर त्यावेळी चंद्र सूर्य कुठं होते? काय वैशाली ताई, जलचल पाणी होतं, कुठंच नव्हतं काही, सर्वच निरसून पायी, गण होता हो गोसाई, भागवतामध्ये गाई, रंचना रचली त्यानं, योगा योगी आपण थापले गातीनं, तिथं माझा सद्गुरु प्रसाद आठवला, आधी गणने मिला गण ह्या उदार होता जीवाला. याच बिघडली मती तेव्हा गिरजा शंकर नव्हती, ह्या गण आणा म्हणे तिथी अलंबाच्या तिरी आंबा अवतारी पिकला, आधी गणने मिला ह्या गण होता हो जीवाला. काय चंद्र सूर्य सांगतो वैशाली ताई, या प्रश्नाचं उत्तर भेटून जाईल. म्हणून काय म्हणतो, साठी धावत आला,
भक्तासाठी धावत आला,
भक्तासाठी धावत आला,
भक्तासाठी धावत आला.
अमृत बनविले विषाचा प्याला,
ओ अमृत बनविले विषाचा प्याला,
अमृत बनविले विषाचा प्याला.
अमृत बनविले विषाचा प्याला.
मीराबाईले वाचवण्यासाठी संकट समयी तू सायव झाला.
मीराबाईला वाचवण्यासाठी संकट समाई साहे झाला.
ओ मीराबाईले वाचवण्यासाठी संकट समयी तू सायव झाला.
मीराबाईला वाचवण्यासाठी संकट समाई साये झाला.
गणराजा भक्तासाठी धावत आला.
हा हा,
अमृत बनवले त्या विषाचा प्याला. जिथं जहर होत तिथं भक्तासाठी विष होत, तर अमृत बनवले. आणि मीराबाईवर संकट पडलं तर तू धावत आला. म्हणून काय म्हणतो गणराजा, तू आणि माझा, तू माझा मी तुझा.
होय ना.
खरी आहे वा.
संकटी समयाला गणराजा, संकटी समयाला देवा तुम्ही धावत याना, बालक मी तुझा ताना, मला आज पदरी घ्याना गणराजा. कारण तू जर मला पदरी घेशील नाही तर तू सेवा कोण करन? मीच नाही करत, माझे सर्व शाहीर बंधू करते. म्हणून सर्वाच्यासाठी तुला यावं लागते. म्हणून काय म्हणतो गणराजा,
काय म्हणता?
ओ भक्तासाठी धावत आला,
ओ भक्तासाठी धावत आला,
भक्तासाठी धावत आला.
भक्तासाठी धावत आला.
अमृत बनविले विषाचा प्याला,
ओ अमृत नविले विषाचा प्याला.
मीराबाईले वाचवण्यासाठी संकट समयी तू सायव झालाय.
मीराबाईला वाचवण्यासाठी संकट समयी साये झाला.
इच्छा पुरव जो भक्त जनाची, पहिली पूजा मी करतो गणाची, पहिली पूजा मी करतो गणाची.
अरे बाबा,
पहिले पूजा मी करतो गणाची, पहिले पूजा मी करतो गणाची,
लाज भक्ताची राखण्यासाठी जर का राहील उभा येऊन पाठी, शांती होईल माझ्या मनाची. पहिली पूजा मी करतो गणाची, पहिली पूजा मी करतो गणाची.
पहिले पूजा मी करतो गणाची.
गणराजा, माझे गुरु ज्ञानेश्वर, माझे मायबाप हो काय म्हणतात का प्रभाकर, आपण जरी 3 फुटाच्या स्टेजवर वरता हो पण आपण ज्ञानवंत नाही.
हा,
गणाची तिसरी मात माझे मायबाप शिल्लक आहे. आणि प्रश्न विचारला आमच्या वैशालीताईनं, शेवटलं कडवं शिल्लक राहिलं, पण तुमचं वैशालीताई जेथे कोठे असाल जेवण करून या डबल उत्तर देईन. पण तुम्ही प्रश्न केला माझ्यावर, प्रश्नाचं उत्तर माझ्या मायबापाच्या समोर कसं आहे?
हा चष्मा लावा.
कसं आहे?
वैशालीताईनं प्रश्न केला,
हा,
काय म्हणते,
काय म्हणते?
अशी कोणती वेळ, अशी कोणती वेळ गणेश भगवंतावर वेळ आली का भिक्षा मागायला लागला आणि ते कोण्या गावामध्ये लागला, कोण्या गावामध्ये भिक्षा मागितली आणि तो जिल्हा कोणता?
अगं बाई, हा कोणता
वैशाली ताई, गणेश भगवंतानं भीक नाही मागितलं, पण भक्तासाठी भिकारी झाला. कशी झाली देवाची माथ, काय झाला पंढरीनाथ. कशी झाली देवाची माथ, झाला महार पंढरीनाथ. गणेश भगवंतानं भीक नाही मागितली, भक्तासाठी महार झाला. पण तो पोर गणेश भगवंतानं भीक नाही मागितली, गणेश भगवंताने काय केलं? एक पुणे करारमध्ये गाव होतं, कोणतं? गणेशपूर. त्या ठिकाणी एक पोरगा दोन्ही पायानं अखम आणि दोन्ही हातानं अखम. तो पोरगा पुणे करारमध्ये गणेश भगवंताच्या देवळात गेला आणि त्यानं त्याले आशीर्वाद मागितला, गणेश भगवंता मला तू सरळ कर, सरळ कर. तर गणेश भगवंताला काय मागितलं त्याले? फक्त 21 मोदक मागितले, हे भीक आहे. बाकी गणेश भगवंत भीक मागायला निघाला नाही. तू आता खोटंही बोलशील तरी चालते, मी तुला प्रश्न विचारणार गवळण झाल्यावर.
Hello hello
म्हणून माझी एक शेवटली कडे गणाची मात आहे, म्हणून काय म्हणतो माझ्या मायबापा हो,
hello
काय म्हणता?
Shahir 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 hello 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 Shahir, 2 मिनिटं माफी मागतो, 2 मिनिटं माफ. या विभागाचे आमदार
हे जोडून हात उभा सभेत,
प्रतापदादा अडसड या ठिकाणी येत आहे.
जोडून हात उभा सभेत,
सन्माननीय लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसळ या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आपण सर्वांनी त्यांचे टाळ्या वाजवा.
चिंतन तुझे नाव मुखात,
लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसळ.
करते नाव मुखात
कवी कल्पना ज्ञानेश्वराची, shahir prabhakar मी गावतो पुरावाय. कोणताची पूजा झाली, आता ह्या हितभरा पोटासाठी वावरात जाणं, रात्रीच झोपणं वावरात, हा पण ह्या पोटासाठी वावर शेत सोडून तुमच्या समोर आमची कला कल्पतरू दाखवत या फक्त हितभर पोटासाठी. म्हणून 2-3 दिवस झाले बायको संग बोललो नाही, बायको रागात आहे कशी आहे, म्हणून जातो आणि बायकोला आवाज देतो, राहुनिया घरा. आमच्या काकानं म्हटलं होतं एक गाणं या गवळणसाठी, राहुनिया घरा घर दिशे ना मला, दाखवा दाखवा घर माझे मला, दाखवा दाखवा घर माझे मला.
या घरा घर दिसे ना मला, दाखवा दाखवा
घर माझे मला.
राहुनिया घरा घर दिसेना मला, राहुनिया घरा घर दिसेना मला, दाखवा दाखवा घर माझे मला, दाखवा दाखवा घर माझे मला.
घरी लागूनिया घर दिसेना मला, घरी लागूनिया घर दिसेना मला.
दाखवा घर माझे मला, दाखवा दाखवा घर माझे मला.
राहुनिया घरा घर दिसेना मला, कारण मी बाहेर बायको संग बोललो नाही, मग घर दिसन काय मला नाही, म्हणून राहून या घर, राहून या घरा घर दिसेना मला, माझा संसारच नाही दिसला मले, म्हणजेच घर दिसलं नाही.